विधान परिषदेच्या एका जागेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून कुणाला संधी दिली जाणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या उपस्थितीमध्ये आज दुपारी पक्षाची महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. या बैठकीमध्ये रिक्त जागेसाठी उमेदवाराच्या नावाची घोषणा केली जाणार आहे. पक्षातून झिशान सिद्दीकी, संग्राम कोते, संजय दौंड आणि इतर काही महत्त्वाची नावं चर्चेत आहेत. पक्षाच्या कोर कमिटीच्या बैठकीमध्ये या नावांवर सुद्धा चर्चा झाली होती. आता यापैकी अंतिम नावाची घोषणा कुणाची होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांच्याकडून. कपिल, आपण पाहतोय शिवसेनेच्या वाट्याला विधान परिषदेची एक जागा आहे. जागा एक आहे, मात्र इच्छुक अनेक आहेत. काय अपडेट्स मिळत आहेत?
नक्की जागा एक आहे, परंतु इच्छुक अनेक आहेत आणि त्याच्यामध्ये सर्वात जे अग्रेसिव्ह नाव आहे ते चंद्रकांत रघुवंशी नंदुरबारचे जे आहेत, एकनाथ शिंदेचे एकदम निकटवर्तीय समजले जातात. ते विधान परिषद सदस्यही होते, त्यांचं नाव पुढे येत आहे. त्याच प्रकारे माजी नगरसेविका शीतल म्हात्रे असतील, एकनाथ शिंदेचे एकदम निकटवर्गीय आणि स्कूल फ्रेंड बोलू शकतो संजय मोरे, त्यांचं नाव पुढे येत आहे. रवींद्र फाटक जे विधान परिषद जे आमदार होते ते सध्या खाली आहेत, रवींद्र फाटक यांचं नाव पुढे येते. किरण पांडव यांची नाव पुढे येत आहेत. अशी अनेक इच्छुकांची नावं पुढे येत आहेत, परंतु सर्वात पुढे जे नाव आहे ते आहे चंद्रकांत रघुवंशी. हे Eknath Shinde निकटवर्तीय समजले जातात, विधान परिषद सदस्यही होते.
अगदी
त्यामुळे एकंदरीतच या नावापैकी कोणाच्या नावावरती शिक्कामोर्तब होतो याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. सर्वांनी रशिकेश सुरू केलेली आहे, प्रत्येकाने लॉबिंग सुरू केलेली आहे. आता 27 तारखेला या संदर्भातला जो आहे तो निर्णय होणार आहे. या 27 तारखेच्या आतमध्ये काय गणिते फिरतायत, काय राजकीय गणितांना वेग येतो याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
अगदी अगदी धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.